नमस्कार.
आमच्या हिरेनगर शाळेतील विद्यार्थ्यांचे मोठेपणी काही विजन आहे, तर आपण त्यांना विचारूया की मोठेपणी तुम्ही काय बनणार आहे. तर आपण सुरुवात करूया तन्वीपासून. तन्वी, तू काय बनणार आहे मोठेपणी?
मला डॉक्टर बनायचे आहे.
शाबास. तन्वीला काय बनायचे?
डॉक्टर.
पुढे दीपाली, तुला?
पोलीस.
पोलीस. दीपालीला काय?
पोलीस.
पुढे इकडे कोमल.
मला टीचर बनायचे आहे.
कोमलला काय म्हणायचे?
टीचर.
बर, इकडे निकिता. निकिताला काय म्हणायचे?
मला पोलीस बनायचे आहे.
निकिताला काय म्हणायचं?
पोलीस.
हा, इकडे सिद्धार्थ.
मला पोलीस बनायचं आहे.
काय बनायचं सिद्धार्थला?
पोलीस.
पोलीस. इकडे अमर.
मला पोलीस बनायचं आहे.
काय बनायचं?
पोलीस.
इकडे प्रथमेश. प्रथमेशला काय बनायचं प्रथमेशला?
मला फौजी बनायचे आहे. फौजी.
फौजी. इकडे ओम.
मला मोठेपणी I P S बनायचं आहे.
अरे वा, छान. काय बनायचं? I P S.
I P S.
I P S म्हणजे काय? Indian Police service.
Police.
पुढे.
मला शेतकरी बनायचं आहे.
अरे वा, छान. काय बनायचंय?
शेतकरी.
म्हणजे उज्ज्वलला शेतकरी बनून देशाची सेवा करायची, बरोबर ना उज्ज्वल? बर, पुढे अर्चना. अर्चनाला काय?